ऐन नवरात्री उत्सवात अतिवृष्टीनं बाधित झालेल्या कालिकानगर परिसरात एक हात मदतीचा पुढे करत राजवाडा प्रतिष्ठान शिर्डी शहरनं अन्नदान वाटप व शक्य ती मदत करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. अचानक आलेल्या आसमानी संकटावर मात करण्यासाठी शिर्डी शहरात श्री साईबाबांच्या सबका मालिक एक असल्याचं चित्र दिसून आलं व सर्व पक्ष नेते, कार्यकर्ते सर्वांनी राजकारणापलीकडे आपली सामाजिक जबाबदारी आणि बांधिलकीही जोपासल्यानं नुकसानग्रस्त नागरिकांना तात्काळ दिलासा मिळालाय. दिवसभर राजवाडा प्रतिष्ठाननं अन्नदान वाटपाचं सामाजिक कार्य करून पुन्हा त्याच उत्साहात रात्री दांडिया उत्सव व भव्य लकी ड्रॉ काढून देवी मातेची मनोभावे पूजापाठ केली आहे. यावेळी आलेल्या नैसर्गिक संकटानंतरही तेवढ्याच भक्तीने आणि शक्तीनं परिसरातील सर्व महिला भगिनी व नागरिकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. यावेळी शिर्डीसह बाहेरील साई भक्तांनीही राजवाडा प्रतिष्ठानच्या या नवरात्री उत्सवास भेट देत मंडळाच्या कार्याचं कौतुक केलंय. राजवाडा प्रतिष्ठाननं शिर्डीतील पूर्व भागात सुरू केलेल्या या नवरात्री उत्सवाचं सर्व स्तरातून कौतुक होत असून हा नवरात्री सोहळा यशस्वी होण्यासाठी राजवाडा प्रतिष्ठानचे संस्थापक सचिन गायकवाड, नितीन धीवर यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्री मंडळाच्या आयोजक शिल्पाताई सचिन गायकवाड, सोनालीताई नितीन धीवर, रेश्मा शेजवळ, पौर्णिमा शेजवळ, मंगल मोकळ, रेखा संगीता पारखे, निर्मला उबाळे, सपना पगारे, मनीषा गायकवाड, आकांक्षा शेजवळ, संगीता कोळगे आदींसह प्रतिष्ठानच्या महिला परिश्रम घेत आहेत.
प्रतिष्ठान नवरात्री उत्सव 2025 आयोजक सचिन भाऊ गायकवाड व नितीन भाऊ धीवर यांनी आयोजित केलेले आहे. त्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच शिल्पाताई गायकवाड आणि सोनालीताई धीवर याही महिला आयोजक आहेत. तर हे खूप साथ आम्हाला खूप सारखं प्रतिसाद देतात आणि त्या महिलांसाठी खूप लकी ड्रॉ स्पर्धा आहे. त्यामध्ये खूप मोठे मोठे गिफ्ट असतात आणि सर्व महिला येतात इथे, नवरात्रीचं आनंद घेतात, गरबा खेळतात, खूप उत्साहाने गरबा खेळतात व
मैं धर्मेंद्र कुमार बैंगलोर से आया हूँ. राजवाड़ा प्रतिष्ठान ने इनवाइट किया है और यहाँ का दशहरा पूजा, दुर्गा पूजा बहुत अच्छा है. इन्होंने प्रसाद, पूजा सामग्री सब कुछ अच्छा से वितरित किया, जिसके लिए इनका हमेशा के लिए आभारी रहूंगा.
आकर बहुत अच्छा लगा. इन लोगों का व्यवहार सभी के प्रति बहुत अच्छा है. हम बाहर से आए हैं, लेकिन इन्होंने हमें बहुत अच्छा से साथ में पूजा करवाया. बहुत अच्छा उत्सव यहाँ लगा. हम सभी का आभार प्रकट करते हैं. प्रसाद हम इन्होंने प्रसाद भी
साबुदाना प्रसाद बहुत अच्छा था.
बहुत अच्छा लगा ये और सभी सिटी वालों का, सभी महाराष्ट्रियन का धन्यवाद.
जय दुर्गा माता की.
जय माता दुर्गा की जय, जय.
ज्ञानी मामा की.
भाविकांचं मनापासून स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना. माझे भाऊ सचिन भाऊ गायकवाड, नितीन भाऊ ढिवर यांनी हे नवरात्राचं दुसरं वर्ष आयोजित केलेले आहे इथे आणि आम्ही नाशिकवरून खास इथे आलेलो आहोत त्यांच्यासाठी, त्यांना प्रतिसाद देण्यासाठी. आणि जे त्यांनी 21 बक्षिसं ठेवलेले आहे प्रत्येक स्त्रियांसाठी, सगळं काही इथं सगळं येतात, एन्जॉय करतात आणि म्हणजे सगळे जमा होतात इथे, भेदभाव काही नाहीये. आणि खिचडीची वाटप होती, प्रसाद होतो, खूप सारं म्हणजे आणि आम्हाला पण खूप खूप आनंद वाटतोय की
राजवाडा प्रतिष्ठानचे संस्थापक सचिन भाऊ गायकवाड आणि नितीन भाऊ धिवर हे माझे भाचे आहेत आणि त्यांनी हा नवरात्र उत्सव भरवला आहे आणि हे त्यांचं दुसरं वर्ष आहे आणि त्यांनी खूप खूप असं खूप छान असं नियोजन केलेलं आहे आणि हे त्यांचं दुसरं वर्ष आहे आणि आम्ही एकदम उत्साहाने इथं नाशिकवरून इथं बघण्यासाठी आलेलो आहे. माझ्याकडून त्यांना खूप नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
बागुल 894 नंबर, चला पटकन.
ओके.
झुंबरबाई शेजवळ. पायल शेजवळ. सपना पगारे, चला चिठ्ठी काढायला. रेखा पवार, रेखा पवार. रेश्मा शेजवळ. गायत्री गायकवाड, चिठ्ठी काढायला चालायचंय. राणी जाधव 864 नंबर. मंदाकिनी गायकवाड, मंदाकिनी गायकवाड 872 नंबर. चला पटकन. स्वतः साळवे. जनाबाई शेंडगे, जनाबाई शेंडगे. सुनीता त्रिभुवन, सुनीता त्रिभुवन 410 नंबर. चला चला पटकन चला.
ओके.
शिरसाट, गौरी शिरसाट.
तुळजापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची अंबाबाई, सौभाग्य दे तू मला. सुनील रावांचं नाव घेते, हीच प्रार्थना तुला.
अंबाबाई की.
आई राजा उदे उदे, बोला अंबे मात की.
आकांक्षा कोळगे, आकांक्षा कोळगे.
मनीष शिवांगी आव्हाड. हं?
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.